नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Suraj Kumar Shinde, Kalash seeds private limited Jalna या कंपनीचा प्रोडक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर. तर आज आपण या ठिकाणी प्रोफेसर मिरची बघ बघण्यासाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी माऊली बागडे म्हणून शेतकरी आहेत आपल्यासोबत, जे की त्यांनी प्रोफेसर मिरची लावलेली आहे. तर हे प्रोफेसर मिरची लावून हे साधारण हे साडेतीन हजार रोप आहेत. तर साडेतीन हजारामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी की बाबा आज यांच्या जवळपास सहावा सातवा तोडा येत आहे, यांचा सातवा तोडा. तर सातव्या तोड्याला पण आज एकदम व्हरायटी जी आहे तर एकदम हिरवीगार आहे. त्याच्यानंतर याच्यावर व्हायरसचा बरा प्र म्हणजे प्रादुर्भाव तुम्हाला दिसणार नाही. आणि त्या ठिकाणी तुम्ही अजून ह्याच्यामध्ये बघू शकता की बाबा प्लॉट एकदम माल बघायचा. आता एक पुढचा सातव्या तोड्याचा माल हा चालू आहे. सातव्या तोड्याचा माल तुम्ही बघू शकता की बाबा एक दोन दिवस झाले त्यांनी तोडा केलेला आहे.
घुंगरासारखा माल आहे.
हो, तर आपण त्यांना माऊली महाराजांना आपण एक थोडक्यात त्यांच्याकडून आपण जाणून घेणार की व्हरायटी कशी वाटते. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी माऊली बाबासाहेब बागडे, राहणार हिवरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
ही व्हरायटी कोणती?
ही प्रोफेसर कलश,
कलश सीड कंपनीची प्रोफेसर मिरची आहे. तर ही किती साधारण रोप आहेत सगळे?
हे साडेतीन हजार रुपये अर्धा एकरमध्ये.
साडेतीन हजारामध्ये आतापर्यंत किती टन माल गेला तुमचा साधारण?
आता साधारणतः हा सातवा तोडा आहे आणि काही कमी दहा टनाच्या वर माल गेला आतापर्यंत.
आतापर्यंत दहा टनाच्या आसपास माल गेला. तर व्यापाऱ्याचं काय म्हणणं येतं इथं? व्यापारी जागेवर देता का माल तुम्ही का मार्केटला?
मा- मा- माल जागेवरूनच, माल एकदम चमकदार असल्यामुळं तर व्यापारी जागेवरून मागणी करू लागले. तर लोकांपेक्षा, लोकांच्या व्हरायटीपेक्षा सुद्धा आपल्याला दोन चार रुपयानं माग आपला ते चांगल्या प्रकारे नेऊ लागले.
तर इतर व्हरायटीपेक्षा ह्या व्हरायटीला रेट जास्त मिळत आहे असं बागडे साहेबाचं म्हणणं आहे. तर व्हरायटी तुम्हाला रोगाला कशी वाटायली?
रोगायला म्हणजे आता मागं मी लावली होती, काही व्हरायटी लावली होती समजा, पण तिच्यावरती व्हायरस एवढा होता की ती व्हायरसमुळे वायाला गेली होती.
अच्छा
मग आमच्या मित्रांनी एक सल्ला दिला की हे कलश प्रोफेसर नावाची कलश आहे बुवा, त्यांनी एक डेमोसाठी सरांनी दिली होती एक समजा.
अच्छा.
ते म्हटले ही व्हायरसला त्याला बळी पडत नाही. मग त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवला आणि कलश लावली, तर एकदम भरघोस प्रमाणाचं उत-, उत्पन्न आम्हाला मिळालं.
आतापर्यंत तुम्हाला किती रेट भेटला याला साधारण?
आम्हाला छत्तीस रुपयांनी रेट गेला आहे
छत्तीस रुपयाने यांची मिरची गेलेली आहे जाग्यावरती.
जागेवर.
तर शेतकरी बंधूंनो, नक्कीच तुम्ही याचा विचार करा किंवा प्रोफेसर कलश सीड कंपनीची मिरची लावा, भरघोस उत्पन्न घ्या.
आणि ही म्हणजे रो-, रोगाला खूप बळी कमी पडते.
अच्छा, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगा ह्या व्हरायटी लावण्याबद्दल?
हा, नाही लावण्याबद्दल काय नाही, आमचा जो अनुभव आहे तो आहे शेतामध्ये, पण एकदम, अ, छान व्हरायटी आहे. एक तुम्ही सगळा प्लॉट बघू शकता, कुठे व्हायरस नाही.
हे बाकीचे शेतकरी येऊन विचारतात का तुम्हाला व्हरायटी वगैरे?
अहो काही कमी तुम्हाला सांगतो, पन्नास हजाराच्या पुढे रोप प्रोफेसरचं बुकिंग केलंय.
तर या ठिकाणी शेतकरी परस्पर येऊन इथं मिरची प्लॉट बघून जात आहेत व शेतकऱ्याला विचारत आहेत किंवा व्हरायटी कोणती आहे.
हो,
त्याच्या ह्याच्यामध्ये जवळपास पन्नास हजार रोपांची बुकिंग आतापर्यंत या प्रोफेसर मिरचीची गेलेली आहे.
आत-, आत-, आता डबल दहा एकर लव जवळ लागवड होणार आहे आमच्या भागात.
अच्छा, ठीक आहे, चालतंय. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. तुम्ही पण प्रोफेसर कलश सीड कंपनीची प्रोफेसर शिमला मिरची लावा व भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.